तर आता थेट रायगडची दृश्य पाहतोय. shivthar ghal इथल्या धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. रामदास स्वामींनी गिरी रामदास स्वामींनी गिरीचं मस्तकी गंगा तिथून चालली बळे धबाबा लोटती धारा धबाबा तोय आदळे गर्जता मेघ तो सिंधू असं वर्णन या धबधब्याचं केलंय आणि त्याचीच प्रचिती हा धबधबा पाहायला मिळतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.